हॅलो नमस्ते. तर खूप दिवसांनी आमची पूर्ण फॅमिली मिळून देवदर्शनाला जायचं ठरवलं आणि मग सकाळी ना वाटेत नाश्ता करून आम्ही निघालो naikba दर्शनाला. कराडपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आणि ढेबेवाडीपासून सहा किलोमीटर अंतरावर हे नाईकबा मंदिर आहे. तर आम्ही पोचलेलो आहे मंदिराजवळ. लेडीज फर्स्ट या रूलप्रमाणे सगळ्या महिला मंडळ पुढे आहेत आणि आमचे सगळ्यांचे आवडते कपल तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असं म्हणत पाठीमागून येत आहेत. मग पोचलो मंदिरात. पश्चिम महाराष्ट्रातील लाखो लोकांचे कुलदैवत नाईकबा असल्यामुळे तिथे रांगेत दर्शनासाठी गर्दी होती. पण आम्ही जिन्यावरून शॉर्टकट मारून मुखदर्शनासाठी गेलो. तर इथं एक समोर अगदी काच होती, त्या काचेतून खाली देवाचं छान असं दर्शन झालं. त्यानंतर थोडं फॅमिलीचं फोटो सेशन चाललेलं. तू माझा फोटो काढ, मी तुझा फोटो काढतो, आमच्या जोडीचा एक फोटो घे, असं चाललेलं. त्यानंतर शिवूला पण दर्शन दिलं आणि मग गेलो शॉपिंगला. इथं थोडीफार मुलांची किरकोळ खरेदी चालली होती. हे भाऊ बघा विचार करत आहेत, पुढं पण आपल्यावर ही अशी वेळ येणार आहे. असं काहीसं इथं वातावरण होतं. तर असं म्हणतात की कोल्हापूरच्या महालक्ष्मीने कोल्हासुराचा वध करताना पाच भावंडांची मदत घेतली होती, ज्योतिबा, नाईकबा, भैरोबा, तळोबा आणि नरसोबा. तर त्यामध्ये नाईकबा हे गुप्तहेर होते. तर शिवण्याचं हे खेळणं फिक्स झालेलं आहे आणि आरवने घेतलेली आहे रेल्वे. त्यानंतर आम्ही निघालेलो आहे वनभोजन करायला. तर वाटेत एखादी मस्त अशी जागा बघून जेवणासाठी आम्ही थांबणार आहोत आणि एक छान अशी जागा मिळालेली आहे. एकदम प्लेझंट असं वातावरण होतं, ना ऊन होतं ना पाऊस होता, छान असं वातावरण होतं. एक मोठं आंब्याचं झाड होतं, तिथं जेवण करायचं ठरलं. मग काय, सगळे लागले तयारीला. जे जे काही गाडीतून साहित्य आणलं होतं ते सगळं बाहेर काढलं, सगळे मांडामांडी केली. शिवन्या बहुतेक प्रवास करून थकली होती, त्यामुळे ती अशी थोडी शांत झाली होती. मग इथे महिला मंडळ किरकोळ असं काम करत होत्या. इथं अजून चूल पेटली नव्हती आणि शेवटी चूल पेटवण्यास यांना यश मिळालेलं आहे. चुलीला जाळ चांगलाच लागलेला आहे. चुलीवर पातेली जास्त काळी होऊ नये म्हणून काकी त्याला माती लावत आहेत आणि ही माती लावून झाल्यानंतर पहिला मटणाची फोडणी टाकणार आहोत. हे फोडणी टाकलेली मटण शिजायला ठेवलेलं आहे. त्यानंतर हे भाऊ चाललेले आहेत लाकडं आणायला, कारण लाकडं जळत नव्हती विकत आणलेली. आणि इथं आम्ही हे कांदा वगैरे चिरत आहोत. महिला मंडळींनी ठरवलं होतं की आम्ही काही करणार आहे नाही, पुरुष करणार आणि आम्ही बसून खाणार. तर ह्या भाऊनी आणले पुदिना, कुठल्या तरी झाडाची पाने म्हणून, तर तो पुदिना नव्हता. तर मग हे आता भाताची तयारी चालू झाली. हे जिरा, आलं लसूण, गरम मसाला टाकलेला आहे, तो चांगला भाजून घेतला, त्यात गरम पाणी ओतलं भातासाठी. ह्या भाऊनी आणलेले आहेत लाकडं. चला आता बघू ती तरी पेटतात काय. हे थोडं अजून पाणी घातलं भातासाठी आणि उकळीसाठी ठेवून दिलं. इथं मटण शिजलेलं आहे. हे परत पाणी घेतलेलं आहे गरम करायला. इकडं महिला मंडळ बसलेलं आहेत. बहुतेक धुराला सुद्धा बघवत नव्हतं. महिला मंडळ बसलेल्या, धूर त्यांच्याकडे जात होता, जास्त त्यांनाच डिस्टर्ब करत होता.
आणि इथं भातासाठी मीठ घातलेलं आहे, पुन्हा ढवळलेलं आहे आणि पुन्हा जाळ घालायला चालू आहे. हे चालूच होतं जाळ घालायचा, विझायचं. आणि लहान मुलं इथं बसली होती, आरव आणि शिवन्या दोघे खेळत. शिवन्या जरा मूडमध्ये आता आली होती, एंटरटेन वगैरे करून दाखवत होती, असंच मज्जा वगैरे करत होती. आरव आणि शिवन्याची अशी मस्ती चाललेली. चला बघू आपली प्रोसेस कुठंपर्यंत आलेली आहे. तर इथं हा मसाला भाजून घेत आहेत, वाटलेला शिजवून घेत आहेत चांगला. त्यानंतर आपला भातसुद्धा रेडी होत आलेला आहे. इथं मटणाची तयारी चालू आहे. तेलात कांदा टाकलेला आहे आणि मुलांना भूक लागली होती, त्यामुळे शिवन्या आणि आरवने आळणी फो मटणाच्या फोडावर ताव मारलेला आहे. चला बघू इथं मटण तयार झालेलं आहे. वा, नानांनी मस्त असं मटण तयार केलेलं आहे. दिसतानाच झणझणीत दिसत आहे. रस्सासुद्धा उकळलेला आहे आणि इथं हा नैवेद्य तयार झालेला आहे. तर हे आमचे भाऊ नैवेद्य दाखवत आहेत देवाला. त्यानंतर आम्ही सगळे मिळून जेवायला बसलो. मस्त असं वनभोजन झालं. छान जेवण झालं आहे असं सगळ्यांनी कमेंट्स पास केल्या. त्यानंतर भांडी वगैरे गोळा केले, सगळं साहित्य घेतले आणि निघायच्या तयारीला लागलो. तर अशी ही छान मस्त अशी ट्रीप झाली. चलो bye bye, thank you and subscribe my channel.